कार्तिक पौर्णिमेच्या पवित्र आणि शुभ मुहूर्तावर प्रकाशा येथील हजारो भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र असलेल्या कार्तिक स्वामी मंदिराचं द्वार काल रात्री 10:36 विधिपूर्वक उघडण्यात आले. वर्षभरातून केवळ एकदाच उघडणारे हे मंदिर कार्तिक पौर्णिमेच्या रात्री भाविकांसाठी दर्शनासाठी खुले होते. या पारंपरिक आणि आध्यात्मिक सोहळ्याचं द्वार उघडण्याचं पुण्यकार्य श्री भरत रामदास पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. द्वार उघडण्याच्या क्षणी मंदिर परिसरात जय कार्तिक स्वामीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. भाविकांची मध्यरात्रीपासून गर्दी. मंदिरांचे द्वार उघडताच रात्रीपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. दुरून दुरून आलेल्या भक्तांनी थंडीची पर्वा न करता पहाटेपर्यंत दर्शनासाठी रांगा लावल्या. संपूर्ण परिसरात दीप प्रज्वलन, आरती आणि भजनांचा नाद गुंजत होता. विशेष पूजा आणि धार्मिक विधिवत पूजा अर्चा करून मंदिराचे द्वार सर्वांसाठी खुले करण्यात आले. कृतिका नक्षत्र संपेपर्यंत भाविकांना दर्शन घेण्याची संधी उपलब्ध आहे. मंदिर आज रात्री 12 वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले राहणार आहे. मान्यवरांची उपस्थिती. या धार्मिक सोहळ्याला नंदुरबार विधानसभेचे आमदार विजयकुमार गावित यांच्यासह उपस्थित होते.